आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच घेरडी जिल्हा परिषद गटातून न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. घेरडी जिल्हा परिषद गटात न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं वंदना रामचंद्र घुटुकडे यांची आपला उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. धनगर बहुल लोकसंख्या असणाऱ्या या जि घेरडी जिल्हा परिषद गटात वंदना रामचंद्र घुटुकडे ह्या न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडून आपलं नशीब आजमावणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून तब्बल अठ्ठावन्न हजार मतदान घेतलेले इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांच्या त्या पत्नी आहेत. वंदना घुटुकडे यांना घरातूनच सामाजिक कार्याचा वारसा मिळाल्यानं त्या या उमेदवार म्हणून या गटातून उभ्या राहिल्या आहेत. वंदना घुटुकडे ह्या सध्या समता परिषद येथील सांगोला तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. याशिवाय महिला बचत गटाच्या सचिव म्हणूनही त्या काम पाहतात. सध्या सांगोला तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं राजकारण तापताना दिसतंय. घेरडी जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. त्यामुळं घेरडी गटातून इच्छुकांची मोठी संख्या असल्याचे दिसून येत आहे. घेरडी जिल्हा परिषद गटात न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं आपला उमेदवार देऊन धमाका उडवून दिला आहे. घेरडी जिल्हा परिषद गटात इतर पक्षांकडून काही उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. मात्र उमेदवारी संदर्भात इतर कोणत्याही पक्षानं अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाही आहे. अशातच न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडून वंदना रामचंद्र घुटुकडे या उमेदवाराला पक्षानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. या पक्षाचे सरचिटणीस रामचंद्र घुटुकडे यांनी माढा लोकसभेत पिपाणी चिन्ह घेऊन निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत रामचंद्र घुटुकडे यांना तब्बल अठ्ठावन्न हजार मतं मिळाली होती. घेरडी जिल्हा परिषद गट हा धनगर समाजाची बहुसंख्य अशी संख्या असणारा जिल्हा परिषद गट आहे आणि त्यातच न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडून वंदना घुटुकडे यांना उमेदवारी मिळाल्यामुळं घेरडी जिल्हा परिषद गटात रंगत येणार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.